इंटरनेट वापरणाऱ्या भारतीयांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्याचबरोबर वैयक्तिक आर्थिक फसवणुकीच्या घटनासुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. याचा फटका विद्यार्थ्यांबरोबरच शैक्षणिक क्षेत्रालाही बसतोय. त्यामुळं ऑनलाईन अभ्यासक्रमाची शहानिशा करून ॲडमिशन घ्या, अन्यथा फसवणूक होण्याची शक्यता असल्याचा इशारा यूजीसीचे सचिव मनीष जोशी यांनी दिला.
काही व्यक्ती किंवा संस्था उच्च शिक्षण प्रणालीच्या मान्यताप्राप्त पदवीसारखंच संक्षिप्त रूप असलेले बोगस ऑनलाईन कार्यक्रम आणि अभ्यासक्रम चालवत आहेत. असाच एक केवळ दहा दिवसात एम बी ए बनवणारा अभ्यासक्रम सध्या सुरू असून याबाबत सर्वांनी सावध राहावं असा इशारा विद्यापीठ अनुदान आयोगानं दिलाय. एखाद्या पदवीचं नाव, त्याचं संक्षिप्त स्वरूप, कालावधी आणि प्रवेश पात्रता यांसह अधिकृत राजपत्रातील अधिसूचनेच्या प्रकाशनाद्वारे मान्यता दिली जाते. युजीसीकडून केंद्र सरकारची अधिकृत मंजुरी मिळाल्यावरच त्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होते. पण या नियमाला हरताळ फासून देशातील काही व्यक्ती किंवा संस्था मान्यताप्राप्त पदवीचं संक्षिप्त रूप असलेले बोगस ऑनलाईन कार्यक्रम आणि अभ्यासक्रम चालवत आहेत. दहा दिवसीय एम बी ए हा सुद्धा तसाच एक फसवा अभ्यासक्रम आहे. त्यामुळे याबाबत नागरिकांनी सावध राहावं असा इशारा युजीसीचे सचिव मनीष जोशी यांनी दिलाय. प्रत्येक शिक्षण संस्थेला युजीसीच्या नियमानुसार कोणताही ऑनलाईन पदवी अभ्यासक्रम सादर करण्यासाठी युजीसीची परवानगी घ्यावी लागते. ऑनलाईन अभ्यासक्रम सादर करण्यासाठी मान्यताप्राप्त एच ई आय उच्च शिक्षण संस्था आणि मंजूर ऑनलाईन कार्यक्रमांची यादी संकेतस्थळावर उपलब्ध आहे. म्हणून कोणत्याही ऑनलाईन अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी त्याची वैधता तपासून घ्यावी असा सल्ला त्यांनी दिलाय.